अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
केळी एक, चक्की एक आणि बिस्किट पुढे एक का? एक एक द्या. पुन्हा पुन्हा राहिलेले आम्ही देतो पुन्हा.
हा, द्या द्या.
हो, दे दे हाताने.
एक एक केळी द्या, बिस्किट द्या, उरले तर पुन्हा आणखी वाटून टाका.
चला या इकडून, ये इकडं, असं इकडून यायचं. घे, चला. चल.
घ्या घ्या.
हो. चल ये पुढे ये.
स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा जयंती उत्सव या ठिकाणी आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या गावंधारा या ठिकाणी साजरा करत आहोत. आज खरं पाहता लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब एक असा नेता होऊन गेला ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीला न्याय देण्याचं काम केलं. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन राजकारण कसं करता येईल आणि समाजकारणामध्ये कसं राहता येईल याची जर कोणी ओळख निर्माण करून दिली असेल तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दिलेली. मित्रांनो, आजकाल आपण बघत आहात या ठिकाणी राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहात, जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम या ठिकाणी राजकीय पुढारी करत आहेत. परंतु एकमेव असं नेतृत्व होऊन गेलं या महाराष्ट्रामध्ये की जो माणूस कोणत्याच जातीपातीच्या या बंधनामध्ये न राहता सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काम जर कोणी केलं असेल तर स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केले. बंधूंनो, स्वर्गवासी मुंडे साहेब हे ते एक मोठ्या घराण्यातलं लेकरू नव्हतं. सर्वसामान्य कुटुंबातून ऊसतोड कामगाराच्या घरामध्ये या ठिकाणी जन्म घेतलेला हा एक गोरगरिबाच्या घरामध्ये जन्म घेतलेला एक मुलगा होता. त्यांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय संघर्ष करून आपलं जीवन या ठिकाणी उज्ज्वल करण्याचं काम केलं. या महाराष्ट्रामधील 18 पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी आरक्षणाचा विषय असेल किंवा या ठिकाणी या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या गुंडागर्दी याला या ठिकाणी आळा बसवण्यासाठी अंडरवर्ल्ड जे होते त्यांचा नायनाट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केले. बंधूंनो, या ठिकाणी स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आपल्याला शिकवण दिली. या ठिकाणी सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षण घेऊन या ठिकाणी आपल्या समाजामध्ये आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी या विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे की आपण आपलं जीवन जगत असताना, आपण आपलं शिक्षण घेत असताना स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आदर्श घेऊन या ठिकाणी आपण शिक्षण घेतलं पाहिजे. ज्या माणसाने या ठिकाणी आपलं शून्यातून विश्व निर्माण केलं आणि या देशाला आणि या महाराष्ट्राला दाखवून दिलं की या ठिकाणी सर्वसामान्य घरातलं लेकरू सुद्धा काय करू शकतं. त्यामुळं आज मुंडे साहेब असते तर या ठिकाणी या बीड जिल्ह्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचं काम आणि एक जसं बारामतीचं नाव घेतलं जातं महाराष्ट्रामध्ये विकासासाठी, तसं बीड जिल्हा हा एक नंबरचा जिल्हा या ठिकाणी राहिला असता. परंतु आपलं दुर्दैव आहे तुम्हाला सर्वांचं की साहेब आपल्यामध्ये आज नाहीत आणि त्यांच्या पश्चात या ठिकाणी आपल्याला त्यांची आठवण येते आणि या जयंतीच्या निमित्ताने जर त्यांना काहीतरी या ठिकाणी त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी आणि त्यांचं आपण या ठिकाणी प्रेरणा घेण्यासाठी आणि एक उपक्रम असावा म्हणून या ठिकाणी आपण आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावंदारा या ठिकाणी आज खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. खरं पाहता जयंती किंवा या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम असले तर या ठिकाणी डीजे, ढोल, ताशा, नाचकाम हे करण्यापेक्षा काहीतरी समाजाचं आपण देणं लागतो आणि एक समाजाचं कार्य करणारा माणूस हे स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. हे त्यामुळं या ठिकाणी त्यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचा आदर्श घेऊन आपण या ठिकाणी भविष्यामध्ये काम करत आहोत आणि त्यांनाच आपण पुन्हा एकदा मुंडे साहेबांना या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि आज तसेच या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा जन्मदिवस आहे, त्यांना सुद्धा या जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे.